चमचेगिरी बंद करा. गडकरी साहेब मंजूर करण्यापासून
मी काय म्हणत नाही.
असू दे, मला माहिती आहे. सांगितलं की चमकोगिरी राजकारणातली धंदा बंद करा, चमकोगिरी बंद करा. गडकरी साहेब
शहरात एंट्री करत असताना भाऊ सगळीकडे बघितलं तर पोस्टर लागले. विकास ह्या तालुक्यात भरपूर व्हायला लागला असं एकंदरीत दिसतं. मी पालकमंत्री असल्यामुळे असेल किंवा काही कारणाने असेल. परवा विट्यात गडकरी साहेबांचा कार्यक्रम झाला. गडकरी साहेब सांगत होते, विशाल तेवढं रोहित पाटलांना निरोप दे की रिंग रोडचं काम मी मंजूर केलेलं आहे. म्हणजे भाजपचे सुद्धा असून सुद्धा राष्ट्रवादीच्या एका युवक नेत्यांनी किंवा आमदारांनी मागणी केली तरी सुद्धा एवढा मोठा निधी तुम्ही देता, किंबहुना मला सुद्धा आपण पालकमंत्री असताना सुद्धा तुम्हाला मागणी केल्यावर तुम्ही आम्हाला निधी देता. हे बघून एक आनंद वाटते की विकासाच्या दृष्टीनं दानत आहे. भाऊ तुमची वैयक्तिक आहे, पक्षाची म्हणणार. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं आपण सगळं गट तट विसरून आपण एकत्र येऊन
राजकारणामध्ये जरूर एकमेकाचे मतभेद असतात, पार्टी असतात, पक्ष असतात, एकमेकाच्या विरोधात उभा राहतो, पण एवढी लेवल सोडू नका की दुसऱ्यानं केलेल्या कामात जाऊन आपण नाचावं आणि त्याचे बोर्ड लावावे. कुणाची काय पत्र आहे विशाल, काल खासदार झालाय तुम्ही. गडकरी साहेबांचे संजय पाटलांचे संबंध साऱ्या दुनियेला माहित आहे. रस्ता मंजूर करण्यापासून असू दे, मला माहिती आहे.
हो, मी काय म्हणत नाही.
सांगितलं की चमकोगिरी राजकारणातली धंदा बंद करा, चमचेगिरी बंद करा. गडकरी साहेब हात खाली, हात खाली. मला या बस खाली माहिती आहे. कशाला माहिती बसा खाली, बसा खाली, ए खाली बसा, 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 माहिती आहे. मला या खाली बसा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.